माजी आमदार अनिल गोटे यांचे प्रशासनाविरोधात बांधकाम विभागात देहत्याग आंदोलन, संभाजी ब्रिगेडसह विविध संघटनांतर्फे पाठिंबा. माजी आमदार अनिल गोटे यांनी देहत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. बांधकाम विभागाच्या दालनाबाहेर गोटे यांनी हे आंदोलन सुरू केले आहे. पालिका प्रशासन त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभाग व राहुरी कृषी विद्यापीठातर्फे विकास कामांना जाणीवपूर्वक अडथळा निर्माण केला जात असल्याचा आरोप माजी आमदार गोटे यांनी लावला आहे आणि या संदर्भातच गोटे यांनी देहत्याग आंदोलन पुकारले असून या आंदोलनाला गोटे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाच्या पायऱ्यांवर बसूनच सुरुवात केली आहे. गोटे यांच्या आंदोलनाला संभाजी ब्रिगेड त्याचबरोबर अखिल भारतीय वरिष्ठ नागरिक महासंघाने देखील पाठिंबा दिला आहे. यावेळी अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीतही आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. प्रशासनातर्फे जाणीवपूर्वक निर्माण करण्यात आलेल्या अडचणी जोपर्यंत दूर केल्या जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा गोटे यांनी प्रशासनाला दिला आहे. गोटे यांच्यासोबत मोठ्या संख्येने लोकसंग्राम पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले असून प्रशासनाच्या विरोधात कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील केल्याचं बघावयास मिळालं आहे.
आपल्या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्हता आणि मी पुतळ्याचं काम हाती घेतलं. आधी ज्यांनी पैसे गोळा केले त्यांनी साधी जागेची पण मागणी केली नाही. आणि मी बघितलं ते सुंदर स्मारक उभं झालं. संतोषी माता मंदिराचं अतिक्रमण आपल्या रंगाळ्याचं जे गोल सर्कल आहे तिथपर्यंत होतं, ते आम्ही त्या सगळ्या रात्री काढून टाकलं. याच्यामध्ये माझा काय स्वार्थ आहे? म्हणजे धुळेकर नागरिकांचे हाल झाले ते चालतील, पण आमचा राजकीय कंठ संपला पाहिजे. असे जे लोक आहेत या लोकांचं आणि या लोकांच्या पाठीमागे राहून जे कामामध्ये अडथळा करतात यासाठी हे आजचं आमचं आंदोलन. आणि मी तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी आज मला बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे फोटो आले, कॅप्चर आली, ते आम्ही काम सुरू केले. मी या कामावर अजिबात समाधानी नाही. त्याचं कारण दोन तीन जे सी बी लावाल, हा अडीच किलोमीटर लांबीचा रस्ता आहे, म्हणजे अजून पाच वर्ष काम चालू ठेवायचं का?
तर नितीन गडकरींनी एका दिवसामध्ये तीस तीस किलोमीटर रस्ता करून जागतिक रेकॉर्ड केला आणि तुम्हाला जानेवारी तीस पासून आजपर्यंत अडीच किलोमीटर रस्ता करता येत नाही. मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, त्या ठिकाणी दोन पोकलँड, आठ जे सी बी आणि दोन रोलर आणून पाणी मारून कच्चा रस्ता पावसाळ्याच्या आत केलाच पाहिजे, अन्यथा हे आंदोलन आम्ही मागे घेणार नाही.